समाधान एकता सामाजिक संस्था अंतर्गत गीता फाउंडेशनच्या वतीने महिलांना कागदी पाकिटे बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. कवलापूर तालुका मिरज इथं हा उपक्रम पार पडलाय. प्लास्टिकच्या कॅरीबॅग वापरण्याचे प्रमाण वाढत असल्याने मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. त्यापासून मुक्तता व्हावी यासाठी कागदी पिशव्या, पाकिटे तयार करून त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या हेतूने समाधान एकता सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना प्रशिक्षण देण्यात आले. यातून महिलांचे सक्षमीकरण होणार आहे. त्यातून त्यांना आर्थिक उत्पन्न मिळणार आहे. प्लास्टिकमुक्त भारत आणि महिलांचे सक्षमीकरण हे ब्रीद वाक्य घेऊन संस्था कार्यरत असल्याचं सांगण्यात आलंय. प्रशिक्षण घेतलेल्या महिलांना कागदी बॅगेमधूनच भेटवस्तू देण्यात आलेत. कवलापूर ग्रामपंचायत सदस्य आणि माजी सरपंच विद्या माळी यांच्या हस्ते या भेटवस्तू देण्यात आलेत. प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेच्या व्यवस्थापिका विद्या पालकर आणि स्वप्न सामंत यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रशिक्षण घेतलेल्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील असं माजी सरपंच माळी यांनी सांगितलंय. तर संस्थेच्या व्यवस्थापिका विजया पालकर यांनी प्लास्टिकमुक्त भारत ही संकल्पना संस्था राबवत असल्याचं म्हटलंय.
मी समाधान एकता सामाजिक संस्थेमधून बोलत आहे. आमच्या कवलापूर या ठिकाणी महिलांसाठी कागदी पाकिटं आणि बॅगा बनवण्याचं आम्ही प्रशिक्षण गेली 4-5 दिवस चालू आहे. तर ह्या प्रशिक्षणानंतर महिला घरातून छोटा का होईना व्यवसाय आपण करू शकतोय आणि आपली आर्थिक बाजू थोडी उंचावून घेऊ शकतोय. तर ते कशा प्रकारे बनवायचं ह्याचं प्रशिक्षण इथं सुरू आहे. हे संस्थेचे सचिव आहेत श्री सबन सावंत आणि ह्या कौलापूरच्या आमच्या सर्व महिला आहेत आणि ह्यांनी 4-5 दिवस आमचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तर थोडंसं ह्या रोहिणी आहेत मॅडम, त्यांना जरा विचारूया की प्रशिक्षण तुम्ही का घेताय आणि कसं वाटलं प्रशिक्षण तुम्हाला?
नमस्कार, मी रोहिणी मुळे कौलापूरची आहे आणि इथं कौलापूरमध्ये 4 दिवस झालं मॅडम आणि सर आम्हाला प्रशिक्षण देत आहेत. संस्थेचं गीता फाउंडेशन तर्फे सर आणि मॅडम दोघं जण पण आम्हाला 4 दिवस झालं प्रशिक्षण देत आहेत. प्रशिक्षण उत्तम चालू आहे आणि ह्याचा हेतू महिलांच्यासाठी की घर बसल्या उद्योग मिळतोय आणि ह्याचा फायदा काय, आता सध्या प्लास्टिक मुक्त अभियानासाठी ह्याचा मोठा फायदा होतोय. आणि हे तुम्हाला कसं पाहिजे, म्हणजे ज्वेलरी बॉक्स पाहिजे असेल, तुमचं कसं असेल त्या पद्धतीने मॅडम सर वगैरे बनवून देतात. आणि तुम्हाला आणि पाहिजे असेल जास्त क्वांटिटीमध्ये तर मॅडमांना सांगून मग आम्हाला आणि तो उद्योग वाढवू शकतोय. त्यामुळे सगळेजण जे जे बघतायत त्यांनी सगळेजण प्लास्टिक मुक्त अभियानासाठी हे करावं, पुढाकार घ्यावा.
पुढाकार घ्या.
धन्यवाद.
आमच्या इथे हे प्रशिक्षण जवळजवळ आम्ही कौलापूर ग्रामपंचायत मार्फत जवळजवळ 4 वर्ष सलग महिलांना देत आहोत. पण महिलांचा असा विषय आहे की त्यांना मार्केटिंग हा विषय थोडासा प्रॉब्लेम येत होता. म्हणून एकता सामाजिक संस्थेमार्फत आम्ही जे प्रशिक्षण घेतलं तेव्हा सामंत सरांना रिक्वेस्ट केली की आमच्या महिलांना हा जे आम्ही जे माल बनवू त्याचं प्रशिक्षणाबरोबर ते मालाची विक्री झाली पाहिजे, या पद्धतीनं तुम्ही त्यांना सहायता करावी. याबद्दल सरांनी आम्हाला आश्वासन दिले की प्रत्येक महिलांना घरपोच माल देऊन त्यांना ते त्यांच्या मालाची विक्रीही केली जाईल असं सांगितलं. आणि अशा पद्धतीने महिलांना हे ट्रेनिंग देऊन त्यांचा एक प्रकारचा आत्मविश्वास वाढवला गेलेला आहे आणि त्यांना रोजगाराची एक संधी मिळालेली आहे. आणि यासाठी मी सामंत सरांचे आणि विजया मॅडमचे सुद्धा मनापासून आभार मानते. कोल्हापूर ग्रामपंचायततर्फे विशेष आभार मानते.